नमस्कार, मी पूजा राठोड. Jayadri Maharashtra न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
विजयादशमीचा मानकरी जेजुरीचा ऐतिहासिक महाखंडा अद्यापही उपेक्षित, ट्रस्टीचा मनमानी कारभार. विजयादशमी हा भारतभर साजरा होणारा लोकप्रिय सण असून या सणात शस्त्रपूजनाला फार महत्त्व मानले जाते. जेजुरीच्या खंडोबागडावरील जगप्रसिद्ध असलेला महाखंडा हा तीनशे वर्षापूर्वीचा इतिहासकालीन खंडा असून हा खंडा बेचाळीस किलो म्हणजे सव्वा मणाचा म्हणून ओळखला जातो. यास धार्मिक ऐतिहासिक महत्त्व प्राप्त असून देखील केवळ देवस्थान संस्थांच्या विश्वस्तांच्या मनमानी आणि अहंकारी भूमिकेमुळे सदर तलवार चक्क पत्र्याच्या पेटीत ठेवून इतिहासाच्या शस्त्रशास्त्रनीतीचा अवमान केला असल्याची खंत माजी देवस्थान विश्वस्त प्रमुख ट्रस्टी संदीप अप्पा जगताप, मल्हार राजे प्रतिष्ठान, समस्त ग्रामस्थ, खांदेकरी, मानकरी, गावकरी, रंभाई शिंपीन ट्रस्ट धालेवाडी आणि खंडा बहादरांनी व्यक्त केली आहे. मंदिराच्या लोकपरंपरा, संस्कृती याबद्दल सध्याच्या विश्वस्त कमिटीचं अज्ञान आणि राजकीय हितसंबंधातून हितसंबंधातून जेजुरी गडावर निवडून आलेले विश्वस्त मनमानी कारभारातून गडावरील मागील ट्रस्टींनी याबाबत महाखंडाचे धार्मिक, ऐतिहासिक, सांस्कृतिक महत्त्व पाहता उपलब्ध करून ठेवलेल्या मेघडंबरीत ही तलवार सध्याच्या ट्रस्टीने न ठेवता पत्र्याच्या पेटीतूनच ठेवून एक प्रकारे भारतीय शस्त्राचा अवमान करीत असल्याचं उघड झाले आहे. वास्तविक पाहता जेजुरीचे हे ऐतिहासिक शस्त्र पाहण्याकरता केवळ भारतात भारतातूनच नव्हे तर Mauritius, Russia, France, Germany, Japan आणि इंग्लंड व इतर प्रदेशातूनही खास पर्यटक भाविक येत असतात. परंतु भाषा न समजल्याने अथवा ट्रस्टीकडून याबाबतचे कोणतेही फलक नसल्याने त्यांना इतिहास ज्ञात होत नाही. याकरिता हिंदी, इंग्रजी आणि मराठी तसेच प्रादेशिक भाषेत या शस्त्राची माहिती फलक लावणे आवश्यक असल्याचे नागरिक, पर्यटक, भाविकांचे म्हणणे आहे. विशेषतः विजयादशमीला भारतीय शस्त्र आणि खंडोबा देवाचा नवसाला असलेला खंडा महत्त्वाचा असल्यामुळे या खंडाशस्त्राची विशेष पूजा करून चित्तथरारक कसरत करण्याची परंपरा, प्रथा आजही सादर केली जाते. या कसरती आणि तोलून धरण्याच्या स्पर्धामधून पारितोषिकही दिले जाते. याबाबत जर्मनी हेंडलबर्ग युनिव्हर्सिटीचे इतिहास अभ्यासक डॉक्टर कैलासवासी गुंथूर सुनथायमर यांनी या तलवारीवर चाळीस वर्षापूर्वी लघुपट देखील प्रसारित केला होता. या सर्व बाबी पाहता अनेक वेळा विश्वस्त कमिटी जी सेल्फी आणि स्वजाहिरातीत मग्न असते, ती या मागणीकडे दुर्लक्ष करते असे चित्र स्पष्ट झाले आहे. सध्या विश्वस्त, व्ही आय पी आणि राजकीय व्यक्तींच्या खंडोबा दर्शन व्यवस्थेत मशगूल असून मंदिराचा सांस्कृतिक विकास आणि सामाजिक धार्मिक महत्त्व, भाविक पर्यटकांच्या सोयी सोयीसुविधा, मंदिराच्या ग्राम विकासाकडे, परंपराकडे आणि परंपरेकडे दुर्लक्ष करून व्ही आय पी आणि अधिकाऱ्यांच्या मर्जी सांभाळण्यात धन्यता मानतायत. सदर खंडा सतराशे त्रेसष्ट ते सतराशे सहासष्टच्या दरम्यान पुरंदरच्या ऐतिहासिक पानसे सरदार घराण्याने नवस्फूर्ती म्हणून अर्पित केल्याचा इतिहास सांगितला जातो. अशा धार्मिक, आध्यात्मिक, सांस्कृतिकदृष्ट्या ऐतिहासिक शस्त्राला पत्र्याच्या पेटीत ठेवून ट्रस्ट नेमके काय साधते हे समजू शकत नाही. सध्या तरी नथ सोन्याची आणि चेहरा पत्र्याचे अशी संस्थांची गत झाली आहे. याबाबत स्थानिक नागरिकांसह शासन धर्मदाय आयुक्तांनी लक्ष न दिल्यास महत्त्वपूर्ण ऐतिहासिक अनमोल ठेवा असा पत्र्यातून ठेवून काय साधणार आणि इतिहासाला काय सांगणार हा मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे. प्रतिनिधी विजयकुमार हरिश्चंद्र, Jayadri Maharashtra न्यूज, जेजुरी.
अवघ्या महाराष्ट्राचं कुलदैवत आणि तमाम बहुजन बांधवांचा लोकदेव म्हणून प्रसिद्ध असलेल्या श्री जेजुरीच्या खंडेराय या खंडोबाच्या मंदिरामध्ये वर्षाला किमान दहा यात्रा असतात. त्या प्रत्येक यात्रेचं महत्त्व वेगळं असतं, परंतु सर्वात खास करून मर्दानी दसरा म्हणून उभ्या देशभर नव्हे तर जगामध्ये या मर्दानी दसऱ्याची ख्याती आहे. तत्कालीन विश्वस्त मंडळाने, कारण खंडोबा हा देव हा शूरांचा वीरांचा देवता म्हणून खंडोबा देवाला पूजलं जातं, शस्त्रांची पूजन केली जाते. त्यामुळे जे पानसे सरदारांनी जी खंडोबा देवाला खंडा अर्पण केली होती ती बेचाळीस किलोची खंडा, या खंडेचं या तलवारीचं महत्त्व जगभरापर्यंत पोचावं म्हणून तत्कालीन विश्वस्त मंडळाने त्याचं जतन व्हावं म्हणून एक सुंदर अशी मेघडंबरी आणि तलवार खंडा स्पर्धक, तलवार हातात घेऊन असणारा खंडा स्पर्धक याची प्रतिकृती बनवली, जेणेकरून या खंडेची, या तलवारीची महती जगापर्यंत पोचावी. कारण शंभर वर्षाचा इतिहास जतन करण्याचा प्रयत्न करतो, त्या अगोदरची ही खंडा आहे, त्यामुळं ह्या खंड्याचं महत्त्व जगात पोचावं आणि त्याचं जतन व्हावं यासाठी मेघडंबरीमध्ये सुरक्षित अशा ठिकाणी ती तलवार, ती खंडा बसवण्याचं तत्कालीन विश्वस्त मंडळाने योजलं होतं आणि त्या पद्धतीने कामही चालू केलं. परंतु काही कारणास्तव कार्यकाळ संपल्यामुळे ते करू शकले नाही. कारण शस्त्राचं पूजन खंडेनवमीला केलं जातं, दुसऱ्या दिवशी दसरा असतो आणि दसऱ्याच्या दुसऱ्या दिवशी जो मर्दानी दसरा जेजुरीमध्ये रंगत असतो त्याचं कायम स्मरण येणाऱ्या जाणाऱ्या भाविकांना व्हावं, त्याची माहिती आता पॉप्युलेशन वाढतंय, उच्च शिक्षित सुद्धा तरुण त्या ठिकाणी परदेशी भाविक पर्यटक खंडोबाच्या देवदर्शनाला येत असतात. त्यामुळे त्याची माहिती किंवा खंडोबा गडाची तत्सम संपूर्ण माहिती हिंदी, इंग्लिश, अन्य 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 भाषेमध्ये सुद्धा माहिती फलक आपल्याला लावावे लागतील. कारण भाविक सर्वच घटकाचे येतात, परप्रांतीय येतात, परदेशी सुद्धा येतात. त्यामुळे केवळ मराठीमध्ये माहिती असून चालणार नाही, तर सर्वच भाषेमध्ये त्याची माहिती फलक लावली पाहिजेत. विद्यमान विश्वस्त मंडळांना विनंती आहे की आपण लवकरात लवकर का आपण ही तलवार मेघडंबरीमध्ये का लावली नाही याचं आकलन आजच्या सारख्याला अजूनही झालेलं नाही, परंतु अजूनही वेळ गेलेली नाही. ज्या पत्र्याच्या ज्या पद्धतीने आरोपीला पत पिंजऱ्यामध्ये डांबलं जातं त्या टाईप जाळ्या उभ्या करून त्या पिंजऱ्यामध्ये या पुरातन अशा शस्त्राला, कारण शस्त्र हे सोनं जसं आपण जपून ठेवतो, कुणाला दाखवत नाही, परंतु शस्त्र ह्या शस्त्र ह्याचं प्रदर्शन आपल्याला केलं पाहिजे, तर तरच आपल्या महापुरुषांची किंवा महायोद्ध्यांची आठवण कायम आपल्याला राहील. विश्वस्त मंडळाला मी विनंती करतो की लवकरात लवकर मेघडंबरी येणाऱ्या भाविकांना, परदेशी नागरिकांना, पर्यटकांना आल्या आल्या पाहायला मिळेल अशा चांगल्या जाग्यावर मेघडंबरी बसवून त्यामध्ये आपली खंडेरायाची ही खंडा त्या ठिकाणी आपण बसवावी आणि त्याची इंग्लिशमध्ये माहिती, हिंदीमध्ये माहिती किंवा आपल्या देशातील अन्य भाषेमधील माहिती फलक त्या ठिकाणी लावावा.